कालभैरव महासंकटनाशक स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम कालभैरवाय नमः. जय जय भैरवा, जय महाकारा. तुझ्या रूपाने कापते ही सृष्टी सकळा. काशीचा तू आहेस कोतवाल, तुझ्याच हाती काळाचे हे भाल. शंकराचा तू रौद्र अवतार, दुष्टांचा करण्या आलास संहार. शरीर काळे, डोळे तांबूस लाल, गळ्यात शोभे मुंडक्यांची माळ. हाती त्रिशूळ, डमरू आणि खड्ग, तुझे रूप पाहुनी थरथरते स्वर्ग. भस्माचे लेपन अंगावरती शोभे, तुझ्या दर्शनाने मृत्यूही उभा राहे. श्वान तुझे वाहन सोबतीला असते, तुझ्या आज्ञेने दिशा दाही फिरते. तूच आदी तूच अंत देवा, तुझ्या चरणी अर्पण आमची सेवा. भीती आणि भय पळून जाते दूर, जेव्हा कानी पडे डमरूचा सूर. यमराजही तुला बघून झुकतो, तुझ्या भक्ताला तो कधी ना शिवतो. संकटाचे डोंगर कितीही मोठे, तुझ्या नावापुढे ते ठरती खोटे. भूत प्रेत पिशाच डाकिनी पळून जाती ऐकता तुझी वाणी. करणी बाधा काळी विद्या सर्व, तुझ्या तेजाने जळून जाती सर्व. तूच रक्षक तूच पालनहार, दुष्टांवर करतोस वज्राचा प्रहार. काशी विश्वेश्वराचा तूच निजभक्त, अन्यायाविरुद्ध तूच होतोस सक्त. ओम कालभैरवाय नमः मंत्र महान, जपता क्षणात हरपते भान. ज्याच्या मस्तकी तुझा वरद हस्त, त्याचे जीवन होते पावन. शत्रू कितीही असले बलवान, तुझ्या कृपेने होतील ते हतबल. कोर्ट कचेरी वाद आणि तंटे, तुझ्या स्मरणाने सर्व विघ्न टळते. ग्रहदोष साडेसाती राहूची पीडा, तुझ्या नजरेने दूर होतात पीडा. रविवारी अष्टमीला जो तुला भजतो, त्याच्या आयुष्यात आनंद सजतो. मदिरा आणि नैवेद्य तुला प्रिय फार, भक्तांच्या भक्तीचा तूच आधार. दिगंबर रूप जटाधारी काया, अगाध तुझी ही भयानक माया. तरीही भक्ताला तू वाटतोस सखा, संकटात देतोस पाठीचा टेका. अष्टभैरव रूपे तुझी न्यारी, रक्षणासाठी उभे दाही दारी. तूच बटुक भैरव तूच कालभैरव, तुझ्याच नावात आहे मोठा गौरव. अहंकार तोडण्या तूच आहेस समर्थ, तुझ्याशिवाय जीवनाला नाही अर्थ.
क्षणात कोपी क्षणात शांत, तुझे रूप हे अतिशय निवांत. आमच्या पापांचा तूच कर नाश, जीवनात येऊ दे नवीन प्रकाश. आम्ही अज्ञानी मुलं तुझी भोळी, तुझ्या चरणी वाहतो भक्तीची झोळी. दारिद्र्य दुःख पळवून लाव, आमच्या घरी सुखाचा दे ठाव. व्यवसायात दे आम्हाला बरकत, कधीही न येवो कशाची हरकत. नजरदोष आणि लोकांची ईर्ष्या तुझ्या कृपेने ठरोती व्यर्थ. तूच आमचा राजा, तूच सेनापती, तुझ्याच हाती आमची आहे गती. रात्रीच्या अंधारात तूच दीपस्तंभ, तुझ्यामुळेच नाही भीतीचा दंभ. हे आपदुद्धारका कालभैरवा, हे बटुकनाथा, तुझ्या चरणी टेकवितो माथा. जे जे काही वाईट ते दूर कर, आमच्या मनात श्रद्धा तू भर. तुझ्या श्वानाला भाकरी आम्ही देऊ, तुझ्याच गुणांचे गाणे आम्ही गाऊ. जो कोणी करेल हे स्तोत्र श्रवण, त्याचे रक्षण करील भैरव पूर्ण. अकाल मृत्यूचे भय त्याला नाही, ज्याच्या हृदयात कालभैरव राही. स्मशानात वास तरी तू पवित्र, विचित्र तुझे हे दिव्य चरित्र. सर्व काही जाणतोस तू अंतर्यामी, तूच आमचा एकमेव स्वामी. आम्हाला दे शक्ती अन्यायाशी लढण्या, सत्य मार्गावर पुढे पुढे चढण्या. आमचे कुळ आमचे घरदार तुझ्याच भरवशावर आहे संसार. तुझे डोळे जणू धगधगते अग्निकुंड, पाप्यांना तूच करतोस दंड. तरीही भक्ताला तू माते समान, तुझ्या प्रेमाला नाही कशाची उपमा. हे देवाधिदेवा, हे महादेवाच्या अंशा, तूच तारणार आमच्या या वंशा. आज आम्ही तुला शरण आलो, तुझ्या भक्तीत आम्ही दंग झालो. काळाचाही काळ तूच महाकाळ, तूच सांभाळ ही भक्तांची माळ. काशीत जाण्याचे भाग्य आम्हाला दे, तुझ्या दर्शनाने मोक्ष आम्हाला दे. हे स्तोत्र, हे कवच आहे अत्यंत प्रभावी, श्रवण करता क्षणी पळे संकट भारी. मनातील इच्छा पूर्ण तू करशील, भक्तांच्या हाकेला धावून तू येशील. नको आम्हाला सोन्याचे महाल, तुझ्या भक्तीतच होऊ आम्ही निहाल. तुझा त्रिशूल आमच्यावर फिरव, सर्व संकटांना मुळासकट दूर कर. तूच आमचा श्वास, तूच आमचा ध्यास, कालभैरवा तूच आमचा विश्वास. चूक भूल आमची पोटात घ्यावी, तुझ्या आशीर्वादाची सावली मिळावी. हे स्तोत्र मंत्ररूप होऊन राहो, प्रत्येकाच्या मुखी तुझे नाम येवो. संकटकाळी हे स्तोत्र श्रवण करावे, कालभैरवाचे नामस्मरण करावे. अनंत शक्तीचा तूच आहे स्रोत, अखंड तेवत राहो भक्तीची ही ज्योत.
काशीच्या राजा महाकाळनाथा. श्री कालभैरव महाराज की जय. कालभैरव महासंकटनाशक स्तोत्र संपूर्णम.